असं म्हणतात की आपण एखाद्या व्यक्तीबद्दल बोलत असतो तेव्हा आपण अनाहूतपणे स्वतःबद्दलही बरंच काही सांगून जातो. तेच महापुरुषांच्या चरित्राबद्दलही म्हटलं जाऊ शकतं. प्रत्येक व्यक्तीचं चरित्र वेगवेगळ्या काळात जसं सांगितलं गेलं त्यावरून त्या काळाबद्दलही बरीच माहिती मिळते. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व अठराव्या, एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकांनी खूप वेगवेगळ्या प्रकारे बघितलं. कधी ते मराठा साम्राज्याचे दैवत होते तर कधी स्वातंत्र्य चळवळीचे प्रतीक तर कधी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक. अशाच प्रकारे प्रत्येक व्यक्तिमत्वाकडे काळ हा वेगवेगळ्या नजरांनी बघत असतो. त्यामुळे त्या काळाबद्दलही आपल्याला काही गोष्टी त्यातून कळतात. महात्मा गांधी हे आधुनिक भारताच्या इतिहासातलं अनन्यसाधारण महत्त्व असलेलं व्यक्तिमत्व. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाला नैतिक अधिष्ठान प्राप्त करून देण्यात महात्मा गांधींचं योगदान अतुल्य होतं. भारताच्या सार्वजनिक स्वभावावर गांधी या नावाचं गारुण आजही कायम आहे. भारतासारख्या इतक्या मोठ्या प्रदेशावर आपला प्रभाव ज्या व्यक्तीनं सोडला तिची दखल सिनेमा क्षेत्राने घेतली नसती तरच नवल. तर पाश्चात्य सिनेमाला आणि रिचर्ड अटेनब्रो यांच्यासारख्या सिद्धहस्त दिग्दर्शकालाही गांधी या नावानं भुरळ घातली. महात्मा गांधींचं व्यक्तिमत्व सिनेमानं कसं पाहिलं आणि कसं दाखवलं हे समजून घेण्याचा हा प्रयत्न. यात त्यांचं पात्र असलेल्या प्रत्येकच सिनेमावर चर्चा होईल असं नाही, पण तरी आजवर त्यांच्यावर कसे सिनेमे येत गेले, त्यात त्यांची प्रतिमा काय म्हणून वापरली आणि त्यावरून आपल्याला सिनेमातील गांधी कसे दिसतात याचाच हा धांडोळा असणार आहे. गेली काही वर्ष आपल्याकडे अनेक आसामींवर एकामागोमाग एक बायोपिक बनतायत, पण अगदी दोन हजारच्या दशकापर्यंत परिस्थिती याच्याबरोबर उलट होती. याचं सर्व
Sample complete. Ready to continue?